नमस्कार मंडळी, तर आजचा आपला व्लॉग जरा वेगळा आहे. आज आपण भेट देत आहोत यशस्विनीला. यशस्विनी यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाला, जिथे महिलांचा सन्मान होणार आहे, स्त्रियांचा सन्मान होणार आहे आणि उद्योजिकांना आणि उद्योजकांना प्रोत्साहन मिळण्यासाठी तिथे वेगवेगळे स्टॉल्स लावलेले आहेत. तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. हा जो कार्यक्रम आहे तो या आठवड्यापुरताच आहे. रविवारी 12 तारखेला शेवटचा दिवस आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या. मी तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा ही इथे शेअर करत आहे, तर तुम्ही नक्की त्या हिशोबाने जा आणि या स्टॉलला भेट द्या. आणि तसं म्हणायला गेलं तर मी तुम्हाला एक्सप्लोअर करणारच आहे की काय काय गोष्टी आहेत आपल्याकडे. तर चला तर मग आपण वळूया आपल्या आजच्या ब्लॉगकडे.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत जांभोरी मैदानाच्या इथे, जे वरळीमध्ये आहे आणि आज आपण खाद्य महोत्सवाला भेट देणार आहोत. यशस्विनीचा सन्मान होणार आहे, तर तुम्ही बघू शकता मागे माझ्या जांभोरी मैदानाचं सेशन आहे, तर आपण व्हिजिट करायला जाऊया. चला तर मग.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट राऊळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खलदृष्ट दुर्जना प्रलयंकर हा. संतास रक्षितो शत्रूनी खंडतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो शिवभू.
मी गेले त्या दिवशी मंगळागौरीचा कार्यक्रम होता, त्यामुळे ही सगळी त्यांची तयारी चाललेली. सो सगळीकडे स्टॉल पण लावले होते, पण इतक्यात कोणी आलं नव्हतं आणि जे स्टॉल लावणार होते त्यांची पण तयारी नव्हतीच तशी.
कानातले कसे आहेत ताई?
हे 70 रुपये, हे 60 वाले आहे.
70 रुपये. म्हणजे याचं काही हे आहे का, पाणी बिणी लागल्यावर खराब होतं काही?
हे असं खाली येणार, हे जे आहे ना हे खाली येणार.
हां हां, ओके. मला पण आधी तसंच वाटलं.
हे मोरपंखाचं जी डिझाईन आहे ना ती अशी खाली येणार.
हा, ती खाली येणार. ओके ओके ओके.
हे खाली येणार, हे खाली.
हा हा. आणि हा हार कितीला आहे?
हा आहे 550चा आहे. हा आहे 350.
550चा. ओके.
हा एक आहे 300चा आहे, हा 350 आहे. हा ब्रायडल सेट आहे पूर्ण.
ओके, ब्रायडल सेट आहे का?
हा पूर्ण ब्रायडल सेट 750.
ओके, 750 रुपये.
हा कसा आहे?
हा आहे 170चा.
100.
हा 170 आहे, हा 200चा आहे. आहे हा एक आहे.
ओके, हा पण एक छान आहे. आता हा सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे ना?
हा ट्रेंडिंगमध्ये आहे.
ओके, मला ना ते इयरिंग्स द्या, ते मोरपंखीवाले आहेत ते. आणि
हे पण आहे, हे 300 350चे. हा आणि हा त्यात जरा क्वालिटीमध्ये फरक आहे.
थोडं क्वालिटीमध्ये फरक येतो, बरोबर.
हा त्यामध्ये महाग आहे.
मग तुमचं काही कॉन्टॅक्ट? ओके, मग मी बोरिवलीलाच राहते.
ओके ओके, मग बरं आहे.
हा, म्हणून म्हटलं.
हा, मी चारकोप सेक्टर 2ला राहते.
ओके, कसं आता लग्नाची शॉपिंग पण करायचीच आहे ना, म्हणून म्हटलं एकदा. आणि कसं इमिटेशन वगैरे आपल्याला बरं पडतं वापरायला.
मला फोन करा.
हा, बंद.
हे बोलताय ना?
हा, हे 60 रुपये का?
बाकीचे हे 10वाले हा, हे 25वाले आहेत.
ओके, 10 वाले. ओके, आणि हे बँगल्स कसे आहेत?
बँगल्सची वेगवेगळी प्राईज आहे.
ओके
आहेत ती हे आहेत, हे 450चे आहेत. हे आहेत ते तुम्ही दोन आहेत ते 250चे आहेत, हे 300वाले आहेत, हे 350चे आहेत, 400वाले आहेत.
ओके
आता हे आहेत हे 200चे आहेत, हे 350, हे 200वाले आहेत.
ओके ओके, छानच आहेत. तुम्ही चारकोपला स्टॉल वगैरे लावता की दुकान आहे तुमचं?
नाही, माझं घरी असतं, मी स्टॉलच लावते. आणि हे पण आहेत 450 पण आहेत.
ओके,
हे पण सुंदर आहे, हे बघा थोडे आहेत 500चे.
हां हां,
कॉपर ह्याच्यामध्ये मायक्रोमध्ये खराब नाही होणार, त्याची पॉलिश चांगली.
चालेल चालेल. आणि हा हार कितीला आहे?
हा बेलपान आहे, हा 350चा आहे.
ओके, 350.
हे त्या ताईंचं कार्ड आहे, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला जर डिझाईन्स नक्की आवडले असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना. आणि त्या खूप रिजनेबल रेट लावत होत्या, सो तुम्ही एकदा व्हिजिट करा किंवा त्यांना कॉल करून त्यांच्याकडून डिझाईन्स तुम्ही मागवून घेऊ शकता.
हो,
कोई भी ले लो, 10-10 रुपया, 10-10 रुपया, 10-10 रुपया, कुछ भी उठाओ, कुछ भी उठाओ, 10-10 रुपये में. 10 का कमाल, 10 का कमाल, 10 का कमाल, मचा दे धमाल, मचा दे धमाल. कुछ भी लो, 10-10 रुपया, 10-10 रुपया. टॉम मिलेगा, जेरी मिलेगा, डोरेमोन मिलेगा, शूज़ जूता सब चप्पल मिलेगा, लिपस्टिक भी मिलेगा और कान का ईयरबड्स भी मिलेगा. 10-10 रुपया, 10-10 रुपया, 10-10 रुपया. लिपस्टिक लगाना है तो आओ यहाँ पे 10 रुपये में है, जो चाहिए वो ले लो, 10 रुपये में, 10 रुपये में. जूता है, लिपस्टिक है, पेन है, पेंसिल है, 10-10 रुपये में. इरेजर है 10 रुपये में, कार्टून है 10 रुपये में, छोटा बुक है 10 रुपये में, ईयरबड्स है और इसके साथ ही साथ कंघी है 10-10 रुपये में, 10-10 रुपये में.
इथे माझ्या हाताकडे धर, माझ्या हाताकडे
आपको जो चाहिए वो ले लो, सिर्फ 10-10 रुपये में.
लो, बच्चे लोग टोकरी में डालो.
तो आएगा मज़ा जब खरीदोगे 10-10 रुपये का
में डाल.
मिल जाएगा.
सामान. तो देखो हमारे पास कितने आइटम है 10-10 रुपये में, 10-10 रुपये में.
कब से वही बुला रही
जल्दी आओ और लेके जाओ, 10-10 रुपये में, 10-10 रुपये में. माल खत्म हो जाएगा.
थांब.
हो.
100-100 ग्राम घेणार तर 150ला, कारण तुमच्या हातून दोन होते.
काका, हे काय आहे?
आंबोशी उसरी.
मुस्लिम.
त्रिमूर्ती जा ना पुढे.
ते चिंचेची गोळी कशी?
80 रुपये 100 ग्राम आहे.
80 रुपये.
ही गुळातली येणार, ही साखरेतली येणार. ठीक आहे.
ओके.
सांगलीतला आहे.
आणि हे बडीशेप कसे आहेत आपले?
80 रुपये 100 ग्राम आहे.
सगळे सेम आहेत रेट?
फक्त हे दोन महाग आहेत.
कुठले ह्या? ओके.
ही ज्येष्ठमध पावडर पासूनची आहे, हे खडी साखर मिक्स बडीशेप येणार.
बरं,
आणि मिक्स घेणार तर 180ला पाव किलो येणार. मिक्स मध्ये ह्या हे तीन डबे येत आले.
मला ही 80 रुपयाची द्या.
हा, ती नुसती बडीशेप पण खाऊन बस. ह्याच्यामध्ये गोड स्मेल मध्ये गोडवा येतो, पण खाताना गोड लागत नाही.
ही आंबावडी कशी आहे?
ही आंबावडी येणार अल्पांश 50ला 5, 100ला 11. ही कच्ची कैरी येणार, पेरू येणार, चिंच आणि मिक्स फ्रूट स्ट्रॉबेरी येणार. 50ला 5 आहे, मिक्स येणार.
हा, मिक्स कसे आहेत?
100ला घेणार तर 11, 10 होतात.
मग 100ची द्या मला. तुम्ही कुठे राहता इथे मुंबईतच का विरारला?
विरार. आपला भुईवाड्याला मालवण जत्रा भरते ना, कोकण महोत्सव भुईवाड्यामध्ये भरतो, त्यावर आपला स्टॉल असतो.
दुकान आहे का? हा,
आणि नंतर तर मला वाटतं नोव्हेंबरमध्ये पहिल्या बँकेचं समोरचं मैदान मनसेची असते ती.
कामगार मैदान का? बरं. हां हां.
एंट्री केली, लेफ्टला वळायचं, पुढे जाऊन राईटला वळायचं. राईटला आलं माझ्या बहिणी टाटा साईबाबा मंदिर, जय महाराष्ट्र नंबर 2.
मागाठाण्याला एकदा कुठे? साईबाबा मंदिर. बरं बरं, चालेल.
हां, चालेल.
चव खूप अप्रतिम आहे. तुम्ही नक्की एकदा भेट द्या आणि एकदा नक्की ऑर्डर करा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
टायमिंग कधीच उलटून गेले, पण अजून काही प्रॉपर स्टॉल लागलेले नाही आहेत सगळेच आणि काही काही ब्लँक जागा आहे. सो आता मला दिसते लाडाची कुल्फी. तर आमची कुल्फी उपासाला चालती, तर या स्टॉलला आपण व्हिजिट करणार आहोत.
हो का?
हा, ही गाडी होती ना भांडुपला.
आपल्याकडे कुठले कुठले फ्लेवर आहेत?
आपल्याकडे आईस्क्रीम मध्ये बघा, सीताफळ आहे, टेंडर कोकोनट आहे, ऑरेंज नागपूर, स्ट्रॉबेरी, रेड पेरू.
काय प्राइसिंग आहे तशी?
70 रुपये कप आहे.
ओके.
आणि कुल्फी आहेत आपल्याकडे 12 फ्लेवरचे.
ओके. एक टेंडर कोकोनट द्या ना.
टेंडर कोकोनट का?
हा, कप द्या.
हे कसलं आहे? हे कोणतं फ्लेवर आहे? कसला फ्लेवर?
आहेत तुमच्या ब्रांचेस?
आता पुण्यामध्ये वगैरे आहे.
हा, बोरिवली वगैरे त्या साईडला नाहीये का?
त्या साईडला नाही.
ओके.
आता आमची ह्याला आहे, कळवा खारेगावला आमची ब्रँच आहे.
ओके. दोन.
कितने गए?
या विश्वाचे रहस्य मज उलगडले. हे प्रथम तुला पाहियले आणिक.
मज हरपून बसले ग सखी, मी माझा हरपून बसले.
मी गेले त्या दिवशी मंगळागौरीचा कार्यक्रम होता, तर ही तयारी होती. अजून स्टॉल लागायचे होते, वेगवेगळे स्टॉल होते व्हेज नॉनव्हेजचे. आणि मैदानाच्या एंट्रन्सलाच त्या ताईंनी ते छोटेसे खेळण्यांचं दुकान मांडलेलं. काही अजून येत आहेत नऊवारी साडी नेसून वगैरे तयारी करून. हा आहे आयुष श्रीशा ब्रँडचा मध, तुळशी मध आणि जांभूळ मध. तर ह्या असे वेगवेगळ्या प्रकारचे मधांचं ते डायरेक्ट सेलिंग करतात, तर त्याची माहिती तुम्हाला त्या स्वतःच देतील आणि तुम्ही त्यांना लवकरात लवकर ऑर्डर देऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी खाली मेन्शन केलेला आहेच, तुम्हाला दिसतो तो. सो नक्की ऑर्डर करा आणि आयुष श्रीशा या ब्रँडला मधमध्ये नंबर 1 बनवा. लवकर ऑर्डर करा.
नमस्कार, माझं नाव अनिता बनसोडे आहे. मी आयुषीचा ब्रँड, आपला आयुषीचा ब्रँड आहे. हे तुळस मध आहे. शेतकरी ते डायरेक्ट ग्राहकापर्यंत आपण हे मध आणतो आणि हे याच्यामध्ये काही ॲडेड नाही आहे. No added sugar and no added colour आहे. हे नॅचरल हनी आहे.
जर तुम्ही ऑनलाईन बघाल तर ऑनलाईन याची प्राइस खूप आहे, 700 ते 800 रेंजमध्ये आहे. पण आपण सध्या प्रयत्न करतो की कमी दरामध्ये चांगल्यात चांगलं प्रोडक्ट ग्राहकापर्यंत पोहोचावं. दुसरं माझं प्रोडक्ट आहे जांभूळ मध. जांभूळ मला पोटासाठी खूप चांगलं आहे, डायजेशन खूप चांगलं होतं आणि हेही नॅचरल आहे. धन्यवाद.
आपल्या स्टॉलवर येणाऱ्या सर्व महिलांना आणि ग्राहकांना त्या छान अशी माहिती सांगत होत्या, खरी माहिती सांगत होत्या आणि त्यांचं मध जे आहे खूप टेस्टी आहे. तुम्ही नक्की एकदा फोन करून ऑर्डर करू शकता.
त्यांच्या सगळ्यांच्या वेळा सांभाळून सादरीकरणासाठी, प्रॅक्टिससाठी जमणं कधी कधी हा उत्स्फूर्त प्रकार होता, पण आज आपल्याला सगळं जमवाजमव करून, आयोजन करून त्याची निर्मिती करावी लागते, संपूर्ण संघाला बांधून ठेवावं लागतं.
तेच मला ते वाटलं का ब्रोच वगैरे. छान आहे. कसं आहे? 100ला आहे.
हे खूप मोठं मूल्य महिला मंडळ विशेष करून आपुलकीने करत असतं.
कलर ओके.
आणि अशाच यशस्विनींना ज्यांनी आपापल्या क्षेत्रांमध्ये वेगळा पायंडा निर्माण केलेला आहे त्यांना उत्तम अशी संधीचं व्यासपीठ मिळावं, सादरीकरणाचा एक मोठा मंच मिळावा, याच्यासाठीच यशस्विनीच्या माध्यमातून आजचं आयोजन आहे.
ब्रोच आहे, ब्रोच आहे.
आणि त्यामध्ये ज्या ज्या संघांनी आपली नावं नोंद केलेली आहेत, अनाऊन्स केलेली आहेत, त्या सर्व संघांचं यशस्विनी खाद्य महोत्सव 2025 आणि न्यूज मराठी 24/7च्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत आहे.
हे नाथ कशी आहे? ताई, नाथ कशी आहे? 100लाच आहे. ओके ओके. छान आहे तो. वेगवेगळे एकदम डिझाईन.
वेगवेगळे डिझाईन, युनिक डिझाईन आहेत.
हे सगळे हँडमेड आहेत का?
हँडमेड, हे सगळे हातानेच बनवलेले आहे.
ओ ओके, छान आहेत खूप. आणि हे पण पेंटिंग आहे.
माऊलीचं पेंटिंग आहे.
ओके, मग ते असंच आपण शोपीस म्हणून स्टँडला लावू शकतो का?
हा, स्टँडवर ठेवू शकतो. आता जसं हे स्टँडला ठेवलंय तसं. सरस्वती आहे, सगळ्या कलरमध्ये आहे.
आणि हे कितीला छोटंसं आपलं हे महिन्यांचं?
ते टेबल डेकोचं 450ला आहे. 5 बाय 5.
ओके, छोटं का?
हा, छोट्या साईज आणि मोठ्या साईजमध्ये.
चेन लगा के देंगे.
हा, याच्यामध्ये चेन पण.
ताई, मला हे फ्रीज मॅग्नेट द्या. तुम्हाला कुठलं आवडतं ते छान असं द्या.
नाही बघा तुम्ही, सगळेच छान आहेत.
असं थोडं
कलर कॉम्बिनेशन सगळेच छान आहे.
मैत्रिणी यशस्विनी
काय नाव ते? सरस्वतीचे फ्रीज मॅग्नेट.
वनिताजी पवार, त्याचप्रमाणे आकांक्षाजी कदम यांच्याकडे खात्री करून द्यायची आहे की आहे जर आसपासच्या परिसरापर्यंत येऊन पोहोचले असेल तर त्यांना सर्वांना विनंती आहे, पुढे स्वागत आहे त्यांचं.
हेच द्या.
आणि
दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी.
जरा सा किताबों में कम ध्यान है, ज्यादा तेरे ख्यालों में है। तुझसे जो मिलके मजा है कहाँ वो गणित के सवालों में है। करके गुस्ताखियां।
हे क्लिप कसे टिकटॅकचे?
हे 30ला आहे, ते 50ला आहे.
ओके, 50ला म्हणजे?
आणि हे स्टिच आहे, चिपकवलेलं नाहीये क्लिप, त्यामुळे ते निघत नाही.
ओके.
स्टिच
ओके ओके
गमाने चिपकवलेलं कसं थोडंसं पाणी लागलं की निघून जातं.
हा, बरोबर, निघून जातो.
स्क्रंचीज आहेत, ते 60ला आहे. रबर आहे 20ला. हे रबर आहेत थोडेसे मोठे, 30ला आहे.
ओके.
असे क्लिप आहे 50 आणि 80ला आहे. हे एलिगेटर क्लिप आहे, ते 40ला आहे.
ओके, हे कितीला म्हणालीस?
50ला आहे. पण कम्प्लिटली वॉशेबल आहे.
ओके.
गजरा आहे, हा 150. हा ॲडजस्ट करता येतो, म्हणजे लूज करायचं.
हा, बरोबर, फक्त थोडा लूज करायचं, बरोबर.
आणि हेअरबँड्स आहेत, ते अनब्रेकेबल आहेत. त्यानंतर कीचेन्स आहेत, ते सगळे 50ला आहेत, हे 80ला आहेत. त्यानंतर इथे एअरपॉड पाउचेस आहेत, ते 120ला आहेत.
ओके.
हे कॉईन पाउचेस आहेत विथ लायनिंग, ते 200ला आहे.
हा, बरोबर, पॉकेट टाईप.
त्याच्यामध्ये हे असं लायनिंग आहे, त्यामुळे काही ठेवलं तरी खराब होत नाही.
खराब. आणि हे कसे आहेत कानातले आपले?
हे पॉलिमरपासून बनवलेले आहेत आणि याला पॉलिमर एक वेगळं मटेरियल येतं, ज्याला पाणी लागलं ना तरी ते खराब होत नाही.
म्हणजे कशापासून? मटेरियल आहे. ओके.
हे सगळे 80 पासून आहे. आणि इथे सेटचे प्राइजेस.
हे 80 रुपीज आणि सेटची प्राइजेस. ओके. पॉलिमर क्ले पासून बनवलेलं आहे.
आणि कसं क्ले पासून असलं तर ते पाणी लागलं ते खराब होतं, हे खराब नाही.
वॉश करू शकतो. पाणी लागत. आणि कसं हे अडकत नाहीत ना केस आहेत?
60ला आहे. नाही, 40ला आहे, अनब्रेकेबल.
मला हे हा एक रबर
एकच आहे.
कुठला घेऊ.
हे 150ला आहे आणि हे ॲडजस्ट करता येतं.
मला हा एक दे रबर आणि ह्यातला एक दे.
जागतिक करण्यासाठी आदरणीय न्यूज मराठी 24 या संचालिका एकमेव महिला संचालिका आदरणीय
हे हँगिंग ओके. आहे, 300ला आहे.
आदरणीय
हे 50ला आहे.
हा 40 आहे, हा 40 आहे.
हा 40, 50.
माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आणि त्यासाठी मला वाटतं पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा त्यांच्याकडे प्रतिसाद मिळवून आजच्या
हे कितीला? हे 30ला आहे. हे
खूप छान छान वस्तू आहेत आणि रिझनेबल रेट आहेत. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही बल्कमध्ये सुद्धा ऑर्डर करू शकता. ते होलसेल आणि रिटेलमध्ये सेलिंग करतात. गोवा पाहिल्यावर चौपाटीला आल्याचा फील आला आणि बाजूला होता हापूस, म्हातारीचे केस. असे वेगवेगळे स्टॉल होते आणि ते म्हातारीचे केस मी कधी खाल्ले नाही आहे, पण बघायलाच छान वाटतं, ते खायला असं वेगळंच वाटतं मला. सो ते थोडं वेगळं लहान असल्याचं फिलिंग आलं.
बरोबर बरोबर.
ढोबळ मानाने नाही का मोठे मोठे आणि आपल्या घरचं सामान.
हा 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 कपकेक कितीला आहे?
20 रुपीज.
एक द्या ना.
चम्मच हवाय?
हा द्या एक.
चला तर मग त्या ताईंकडून घेतलेला केक आता टेस्ट करूया आपण. निघत नाही आहे मला, ते निघायचं टेक्निक नाही आलेलं आहे. सो खाताना बघूया कसं आहे. छान आहे, सॉफ्ट आहे एकदम. चॉकलेट मस्त फ्लेवर येतो, जास्ती डार्क पण नाही आहे चॉकलेटचा फ्लेवर, छान आहे. तिथे चायनीज फूडसोबत स्ट्रीट फूडचा पण स्टॉल होता. दाबेली होती, मंचुरियन नूडल्स, फ्रँकी.
दादा, पोटॅटो ट्विस्टर कितीला आहे? 10 मिनिट लागेल का? बरं चालेल. साधारण कितीला आहे ते? पैसे किती चार्जेस?
चार्जेस 80-100.
हा, 80-100. बरं ठीक आहे, चालेल. हा हा.
मंडळींना विनंती आहे की आपण इतक्या भव्य सर्वांनी पाहताना अर्थात यशस्वी खाद्य महोत्सव 2025 स्वतंत्र ॲप आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपण या विविध मंची नोंद मंचासमोर मंगळवार या स्पर्धेला आपण सुरुवात करणार आहोत. स्पर्धेसाठी असणारे आपली जशी आमच्यापर्यंत खात्री नोंद करून देण्यात आली त्याबद्दल इथे उपस्थित असलेल्या हिरकणी, त्याचप्रमाणे चंद्रोदय महिला मंडळ, त्याचप्रमाणे कल्पना मंगळागौर यांनी आपली उपस्थिती इथे दर्शवलेली आहे.
हा, बोलतील ना, यांना द्या. बोला तुम्ही, काय ते माहिती द्या, ते टाका.
अजूनही या संपूर्ण प्रांगणामध्ये, या संपूर्ण जांभोरी मैदानामध्ये, या गांधी मैदानामध्ये जे जे स्पर्धक येऊन पोहोचलेले आहेत, मंगळागौर स्पर्धेसाठीच्या सर्व महिला संघांना विनंती आहे की आपण आपल्या नावाची नोंद तर केलेलीच आहे की आपण सहभाग घेतलेला आहे, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्याच गोष्टीचा पुढचा पायंडा अर्थातच या स्पर्धेला सुरुवात करण्यासाठी आपण आणि याची महत्त्वाची धुरा ज्यांनी सांभाळलेली आहे त्या आदरणीय शिल्पाताई पनाड इथे उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे. या सोहळ्याला उपस्थित राहिलेल्या सर्व मंडळींचं, सर्व स्टॉलधारक महिलांचं मनपूर्वक स्वागत आहे. यशा हाकेला उवा आपण दिलेला आहे आणि आपल्या या उद्योजिका
हा आहे दुसरा आईस्क्रीमचा स्टॉल. सो दोन दोन आईस्क्रीम स्टॉल होते तिकडे. त्यानंतर आहे इथे नॉनव्हेजचा स्टॉल, बटाटा स्पायरल, मसाला पापड, याव त्याव सगळ्या गोष्टी होत्या. चीज पाव वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, पाणी, सोलकढी, परत छोले भटुरे, दाबेली. अरे पिझ्झा आहे. सो पिझ्झा सांगितलेला आहे मला एक. सो हे पोटॅटो ट्विस्टर बघूनच मला खायची इच्छा नाही झाली. सो ते जायंट व्हील बघितलं आणि मन भरून गेलं. तो हॉटेल सिंधुदुर्ग यांनी पण स्टॉल लावला होता. त्यांच्याकडे कलेजी पाव वगैरे असे सगळे नॉनव्हेजचे प्रकार होते. ते फिरताना बघून तर माझी धसकीच भरली. आलेला आहे पिझ्झा रेडी आहे. आणि
करायची सवय काही जात नाही यांची. धन्यवाद.
चला आता टर्न आहे पाणीपुरीचा, तेही 6 वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये.
उत्कृष्ट होतात त्याच्यासाठी हे दिलं जातं. मी विनंती करेन आपल्याला जे यांना भरत आपल्याला पारितोषिक द्यायचं आहे, आदरणीय राजूभाई आणि अब्दुलभाई भरत कंपनीचे सन्माननीय अब्दुलभाई आणि राजूभाई यांना विनंती करतो की आपण मंचावर येऊन आपल्याला सन्मानित करायचं.
इमली फ्लेवर आहे ना?
बरं, हा मान मला मिळाला आणि मी तुम्ही सोडणार नाही बरं का. प्रॉडक्ट कंपनीकडनं हे पारितोषिक तुम्हाला दिलं जात आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. धन्यवाद, अभिनंदन. खूप मोठा अभिनंदन. तुम्ही जबरदस्त म्हणजे तुमची लायकी आलेली आहे बरं का.
लसूण फ्लेवर, पेरू, पुदिना,
खूप चांगलं बोलतो, खूप छान. छान सादरीकरण होतं. त्यांच्यात मी स्वतः एन्जॉय केलं. परीक्षक पण हसत होते. काय बघा ना, किती ही ऊर्जा आहे. ही आपली परंपरा खूप मूल्यवान आहे. याचं कारण पण असं की बरं, मी बोलतो. आता सादरीकरण झालेला मंगळागौर यांच्या पाठीमागे उपयोग होता.
बुंदी टाकताय का?
वक्रतुंड मंगळागौर ग्रुप आहे का तयार? जागृती मंगळागौर कोणतं तयार आहे जागृती? हा, मग तुम्हाला किती वेळ लागेल या असं तुमचा कोणती प्रतिनिधी इथे पाठवा, आम्हाला कळू द्या तुमची सज्जता आहे की नाही.
पेरू,
हिरकणी ग्रुप आपण सुद्धा इथे उपस्थित असल्याची नोंद घेतली आहे, तर आपण सुद्धा सज्ज असाल. अरे क्या बात आहे, हिरकणी नावाचं कारण काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या गडावरती ती हिरकणीचा तो बुरुज आणि ती संपूर्ण आजवर पुन्हा जागृत होतं या नावामुळे. कारण ते बुरुज सुद्धा त्या यशस्वीचं तिचं प्रतीक, तिथली उभारणी शिवसेनेने केलेलं काम होतं, त्याचं प्रतीक म्हणून तिथे उभारलं गेलं होतं. आणि म्हणून असंच साहसिक कार्य मंगळागौर स्पर्धेमध्ये हिरकणी महिला संघ यांच्या माध्यमातून केला जातो आहे, तर त्यांचं सुद्धा स्वागत आहे.
पुदिना,
तर मी म्हणत होतो मगाशी मुद्दा की पूर्वीचा काळ आता इतका सुद्धा सुसज्ज नव्हता, इलेक्ट्रॉनिक माध्यमं नव्हती आणि महिलांना विशेष असा घराच्या बाहेर पडण्याची देखील संधी नव्हती. पण त्यांना त्यांच्यामध्ये त्यांच्या गुणांना किंवा त्यांच्यासाठी एक वेगळा व्यायाम प्रकार व्हावा, त्यांच्या संपूर्ण आयुष्य सुदृढ राहावं याच्यासाठी या मंगळागौरची संकल्पना आखली असा माझा एक तर्क आहे.
हाजमोला.
चलो बाय, आता निघायची वेळ झालेली आहे, सो निघूयात. आणि तुम्ही इथे नक्की भेट द्या. आज शेवटचा दिवस आहे रविवारी, सो तुम्ही नक्की भेट द्या. 6 ते 10 वेळ आहे, सो छान एन्जॉय करा. आज गर्दी खूप असेल, पण तुम्ही तुमची काळजी घ्यायला विसरू नका. चला बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि असंच आपल्या चॅनलला प्रेम करत राहा आणि सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.